नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपणा सर्व रसिकांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर माझी ग्राहक राजा ही कथा सादर करणार आहे. चला तर वाचन सुरू करूया. माझ्या सर्व मित्रमंडळीत खरा चोखंदळ ग्राहक कोण असेल तर तो सतीश. ग्राहकाला तो मोजत असलेल्या पैशाचा पुरेपूर मोबदला मिळालाच पाहिजे या मताचा सतीश आहे. हे सर्व ग्राहक अभियान, ग्राहक राजा वगैरे सुरू व्हायच्या आधीपासूनचं त्याचं मत आहे आणि स्वतःच्या हक्काविषयी तो फारच जागृत असतो. आता हे असं मोघम सांगून काही तुम्हाला कळणार नाही, म्हणून त्याच्या बाबतीतल्या दोन घटना मी तुम्हाला सांगतोय. एकदा त्याने त्याची स्कूटर सर्व्हिसिंगला दिली. चांगल्या नामांकित कंपनीचं सर्व्हिस सेंटर त्याच्या घराजवळच आहे. त्याने स्कूटर सर्व्हिसिंगला तिथे देतेवेळी कोणकोणत्या गोष्टी चेक करणार, काय चेंज करणार हेही विचारलं. त्यांनी पण त्यांचं प्रिंटेड पत्रक त्याला दिलं आणि याशिवाय जर जास्त काही करावं लागलं तर आम्ही फोन करून तुम्हाला सांगू असंही सांगितलं. ठीक आहे असं म्हणत सतीशने स्कूटर दिली आणि केव्हा घ्यायला येऊ विचारलं. दुपारी 4:30पर्यंत या, तिथला माणूस म्हणाला. त्याप्रमाणे सतीश 4:30 वाजता सेंटरवर गेला. सर, गाडी तयारच आहे, फक्त 10 मिनटं थांबा, ग्रीसिंग चालू आहे, बिल तयार करणारा माणूस म्हणाला. ठीक आहे म्हणत सतीश काउंटरपाशीच थांबला. तिथून गॅरेज स्पष्ट दिसत होतं आणि त्याची स्कूटर पण. त्याच्या स्कूटरपाशी कोणीही नव्हतं. 5 मिनिटांनी एक कामगार आला. त्याच्या हातात एका प्लेटवर ग्रीज होतं. त्यांनी स्कूटरचं साईड पॅनेल उघडलं आणि चक्क बोटाने आतल्या पॉईंट्सवर थोडं थोडं ग्रीज लावायला सुरुवात केली.
सतीशने लगेच मोबाईलवर व्हिडिओ केला. 2 मिनटात त्या कामगाराचं काम संपलं आणि तो आत गेला. लगेच गॅरेजमधून काउंटरवर फोन आला. काउंटरवरच्या माणसाने फोन उचलला, ठीक आहे म्हणत खाली ठेवला आणि सतीशला बिल देत म्हणाला की हे पे करा, सेक्युरिटीला दाखवा आणि तुमची गाडी ताब्यात घ्या. बिल शांतपणे वाचत सतीश त्याला म्हणाला, यातलं इंजिन ऑइल चेंज आणि ग्रीसिंगचे पैसे मी देणार नाही, कारण तुम्ही ते केलेलं नाही. त्या माणसाने सतीशला जरा हलक्यातच घेत विचारलं, तुम्हाला ते इथे उभं राहून कळलं का? सतीश तरीही शांतपणे म्हणाला, तुम्हाला जर एवढी खात्री आहे तर चला आपण स्कूटर चेक करू. तो माणूस किंचित त्रासून म्हणाला, असे प्रत्येक गाडी मी चेक करत बसलो तर काहीच काम होणार नाही. मग न केलेल्या कामाचे पैसे ग्राहकांनी निमूटपणे द्यायचे असा काही तुमचा नियम आहे का? हे बघा मिस्टर, तो माणूस रागाने काही बोलणार तेवढाच त्याला 2-3 कस्टमर काय चाललं आहे हे बघण्यासाठी जवळ आल्याचं दिसलं. त्यामुळे तो पुढं बोललाच नाही. तेवढ्यात सतीश त्याला म्हणाला, तुमच्या बॉसला बोलवा, मला तुमच्याशी वाद घालायचा नाही, कारण तुम्हाला यातलं काहीही कळत नाही किंवा माहिती नाही. त्याप्रमाणे सरळ त्यांनी त्याच्या मॅनेजरला बोलावलं. सतीशचं म्हणणं ऐकल्यावर मॅनेजरनी पण त्याच्या माणसाचीच री ओढली. सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतो आहे, आमच्या सेंटरवर असा प्रकार होणं अशक्य आहे. ठीक आहे, आपण स्कूटर चेक करू. माझं म्हणणं चुकीचं ठरलं तर मी दुप्पट पैसे भरेल, पण माझं म्हणणं खरं ठरलं तर तुम्ही काय करणार? मॅनेजर थोडा घुटमळला आणि विचार करून म्हणाला, फ्री सर्व्हिसिंग. ठीक आहे, सतीश म्हणाला आणि सर्वजण स्कूटरपाशी गेले. एका मेकॅनिकनी साईड पॅनल काढलं. विजय मुद्रेने सतीशला मॅनेजर म्हणाला, बघा सर्व पॉईंट्सवर ग्रीस आहे की नाही, पटली खात्री? सतीशने हात वर करून थांबा अशी खूण केली आणि काढलेला व्हिडिओ मॅनेजरला दाखवला. आता मॅनेजरचा चेहरा पडला. तो मेकॅनिकवर डाफरला, हा काय प्रकार आहे? मेकॅनिक काही उत्तर देईना. मी सांगतो, सतीश म्हणाला.
ग्रीजिंग केलं असं वाटावं म्हणून तुमचे माणसांनी ग्रीज पॉईंटवर ग्रीज लावलं आहे, ग्रीज भरलंच नाही, वरवर लावलं आहे थोडक्यात. चला आता इंजिन ऑइल बघूया. ड्रेन प्लग काढा. मेकॅनिक ड्रेन प्लग काढायला लागला तर तो निघता निघेना इतका तो जाम होता. बघा सर, सतीश मॅनेजरला म्हणाला, जो प्लग निघता निघत नाही तो काढल्याशिवाय ऑइल पण बदलण्यात आलं. मॅनेजरनी चक्क दोन्ही हात जोडले. दोन माणसं ताबडतोब कामाला लावली. बिलावर फ्री सर्व्हिसिंगचा स्टॅम्प मारला आणि सतीशला परत हात जोडून म्हणाला, सर तेवढा तो व्हिडिओ डिलीट करा प्लीज. हा तर तसा फारच सौम्य किस्सा. खरी गंमत तर त्यांनी TV exchange केला तेव्हा आली. झालं असं की TV जुना झाला म्हणून बदलायचं घरच्यांनी ठरवलं. तसा जुना असला तरी TV व्यवस्थित चांगला चालत होता, पण मॉडेलचं प्रॉडक्शनच बंद झालं म्हणून सतीश पण कबूल झाला. आकाश सेल्स अँड सर्व्हिस या प्रख्यात डीलरकडे तो गेला. सवयीप्रमाणे त्यांनी सर्व मॉडेल्सची पूर्ण माहिती आधीच काढली होती. त्याप्रमाणे 2-3 कंपन्यांचे मॉडेल्स बघितल्यावर त्यांनी मायक्रोमॅक्सचा एक मॉडेल निवडलं. सर्व चेक झाल्यावर, विक्रेत्याकडून सर्व शंका समाधान झाल्यावर त्यांनी हे मॉडेल मला पसंत आहे असं त्याला सांगितलं. एवढी सर्वांगीण माहिती विचारणारा ग्राहक प्रथमच त्या विक्रेत्याला भेटला असावा. त्याने पण समाधानाने आपला घाम पुसला आणि ते मॉडेल उचलून पॅक करण्यासाठी नेऊ लागला. तेवढ्यात सतीशने त्याला थांबवलं. मला मॉडेल हेच हवं आहे, पण पीस दुसरा पाहिजे. विक्रेता बुचकळ्यात पडला. आता याला काय झालं आहे? आत्ताच तर तुम्ही चेक केलं ना सगळं. याला काही झालं नाही, हा पीस पण चांगला आहे, पण मला हा पीस नको, मला दुसरा पाहिजे. माझी काही हरकत नाही त्याला, पण कारण कळू शकेल का? हे बघा, हा शोरूममधला पीस आहे. डेमो दाखवण्यासाठी तुम्ही प्रत्येक ग्राहकाला हा दाखवता जसं मला दाखवता, म्हणजे हा वापरलेला आहे. अर्थात माझ्या दृष्टीने, तुमच्या दृष्टीने नवीनच असेल. तेव्हा मला न वापरलेला नवीन पीस पाहिजे. सतीशने स्पष्ट केलं. पटल्यासारखं विक्रेत्यांनी मान हलवली आणि तो दुसरा पीस आणायला गोडाऊनला गेला.
दुसरा पीस काही मिळाला नाही, कारण तो येताना आकाशला म्हणजे मालकालाच घेऊन आला आणि त्याने आल्याबरोबर अत्यंत दिलगिरीच्या स्वरात सतीशला सांगितलं की सॉरी सर, व्हेरी सॉरी, दुसरा पीस आत्ता स्टॉकमध्ये नाही, उद्या संध्याकाळपर्यंत मी मागवतो, मी फोन करतो तुम्हाला. सतीशने पण त्याची नाराजी न दाखवता या गोष्टीला तयारी दाखवली. मी शोरूमला येईल, TV बघेल, नंतरच घरी पाठवा, ही अट मात्र सतीशने घातली. आकाशला अर्थात ती मान्यच होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता फोन आला, त्याप्रमाणे सतीश शोरूमला गेला. त्याला बघताच विक्रेत्याने एक बॉक्स सतीशसमोरच ओपन केला आणि आतला TV काढून काउंटरवर ठेवला आणि सतीशला म्हणाला, बघा, चेक करा. सतीशने सर्व बाजूनी TV नीट न्याहाळून बघितला आणि शांत स्वरात विक्रेत्याला म्हणाला, हा काल जो तुम्ही मला पीस दाखवला होता ना, तोच आहे. तुम्ही फक्त माझ्यासमोर तो बॉक्समधून काढला आणि काउंटरवर ठेवला. नाही सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतो आहे, आम्ही असं कशाला करू? आकाशला बोलवा, मला तुमच्याशी वाद घालायचा नाही आहे. गडबड बघून आकाश आलाच होता. सतीशने सरळ त्यालाच विचारलं, दुसरा पीस न आणता तोच डेमोवाला पीस माझ्या गळ्यात का बांधताय? नाही सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आम्ही असं कशाला करू? आणि आत्ताच तुमच्यासमोरच बॉक्समधून त्यांनी काढला ना, तुम्ही कशावरून म्हणताय की हा कालचा पीस आहे म्हणून? काउंटरवरचा TV सतीशने फिरवून त्याला कव्हरखाली असलेला एक छोटासा पिवळा रंगाचा ठिपका दाखवला. मी काल बघितलेल्या पीसवर हा ठिपका होता आणि आज तुम्ही जो नवीन म्हणताय त्या पीसवर बरोबर त्याच जागी तेवढाच त्याच रंगाचा ठिपका आहे. एवढा योगायोग असतो? तुम्हाला काय वाटतं, आपण काही करू, ग्राहकाला काय कळतं, असंच ना? आता विक्रेता आणि आकाश दोघांचेही चेहरे पडले होते. कसे बसे धैर्य एकवटून मालक म्हणाला, माझी चूक मला मान्य आहे, मला फक्त एक संधी द्या. सतीशने पण जास्त न ताणता एवढंच सांगितलं की हा पीस शोरूममध्ये जागेवर ठेवा, याच्यावरचा हा पिवळा ठिपका काढायचा प्रयत्न करू नका, नवीन पीस आणा, उद्या मी परत येईन तेव्हा प्रथम मला जुना पीस दाखवा, नंतर पुढच्या गोष्टी. आकाश तर उठाबशा काढायला तयार होता.
दुसऱ्या दिवशी 5 वाजता सतीशला फोन आला. शोरूमच्या बाहेरच आकाश आणि विक्रेता उभे होते. 10 मिनिटातच एक टेम्पो आला. त्यात एक लाल रिबन लावलेला बॉक्स होता. आकाशने आणि विक्रेत्यांनी तो समारंभपूर्वक शोरूममध्ये मध्यभागी ठेवला. आकाशने एका विक्रेत्याला खूण केली. त्यांनी एका तबकात कात्री आणली. आकाशने अत्यंत आदराने ती कात्री घेतली आणि सतीशच्या हातात देऊन म्हणाला, सर, आपणच बॉक्स ओपन करा. रसिकांनो, ही होती ग्राहक राजा ही कथा. आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास जरूर सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.